तुम्ही व्हिडिओ लाईव्हच्या माध्यमातून बघत आहात. सर्व शेतकरी लवकर जुळण्याचा प्रयत्न करा. आज आवकमध्ये वाढ आहे. जी आवक शनिवारी 140 होती ती आज आवक 200 आवक झालेली आहे. तर आपल्याला बाजारभाव काय आहे हे बघायचं आहे. तुम्ही बघू शकता, मी कॅमेरा सर्वकडं फिरवतोय. आज बाजारभावामध्ये काय बदल होईल हे तुम्हाला पुढच्या 5 ते 10 मिनिटापर्यंत बघता येईल. तर आज सोलापूर मार्केट येथे आवक भरपूर आहे. शनिवारचा जो बाजारभाव होता, एकदा शनिवारचा बाजारभाव मला कमेंट करा, शनिवार काय बाजारभाव होता, म्हणजे सर्व शेतकऱ्यांना रिवाइंड होईल. शनिवारचा बाजारभाव आणि आजचा बाजारभाव फरक काय आहे हे कळेल. शनिवारी जो क्वचित बाजारभाव होता तो स्थिर होता. मागच्या आठवड्याप्रमाणे बाजारभाव हे स्थिर चालू आहे. 23 रुपये, 24 रुपये आणि 25 रुपयेपर्यंत हे 1, 2, 4 असे बोटावर मोजणे इतके वक्कल गेलेले आहेत. पण बाजारभाव, रिअल मार्केट बाजारभाव, सोलापूर बाजारभाव बघायला गेलं तर तो 17 रुपये, 18 रुपये एक नंबर क्वालिटी. त्याच्यामध्ये सुपर कांदा असेल, निवड व्यवस्थित असेल तर 19 रुपये, 20 रुपयेपर्यंत असा बाजारभाव होता. पुढच्या 2 ते 3 मिनिटामध्ये आता घंटी वाजेल, लिलावाला सुरुवात होईल. आपण तोपर्यंत तिकडं जाऊया, हळूहळू जात जात चर्चा करूया. तुम्हाला काय वाटतंय, आज बाजारभाव कुठंपर्यंत जाईल, एक अंदाज सांगू शकता? मी आवक सांगितलेली आहे, आज आवक 200 गाड्यांची आवक आहे. तुमचा अंदाज कमेंट करा. हा बघू शकता तुम्ही, कलर कांदा आहे, गोल्टा साईज आहे. जरा कमेंट आलेत, कमेंट वाचूया. राजेंद्र नमस्कार, विठ्ठल नमस्कार, निलेश नमस्कार, विनायक मोपकर मालक नमस्कार, अनिल रामराम, संभाजी सर्वांना रामराम, सर्वांना नमस्कार. किरण यांचा कमेंट आहे 25 रुपये. 25 रुपये ते क्वचित मार्केट आहे, क्वचित वक्कल गेलेलं आहे. 2-4 लॉट हे आपल्याला 24 रुपये, 23 रुपये, 25 रुपये बघायला भेटत असतात. ज्या वेळेस अर्धाच्या अर्धा मार्केट 24-25 रुपये भाव जाईल तेव्हा आपण समजून जायचं की बाजारभाव तेवढा चालू आहे. 2-4 लॉट हे सोडून द्या, मी खूप अगोदरपासून सांगत आहे. 2-4 लॉट आपल्याला पूर्ण मार्केटमध्ये 25 रुपये, 24 रुपये दिसतात. पण मार्केट बाजारभाव जे आहे, मार्केट स्थिती जे आहे ते 17 रुपये, 18 रुपये एक नंबर क्वालिटीला आहे आणि 19 रुपये, 20 रुपये तो पण एक नंबर क्वालिटीला बाजारभाव आहे. पण त्याच्यामध्ये निवड, कलर, साईज असेल तर त्याला 20 रुपयेपर्यंत आपल्याला बाजारभाव दिसलेला आहे. पुढच्या 2 मिनिटामध्ये आता घंटी वाजेल, आपण हळूहळू तिकडे जाऊया. अजून काही प्रश्न असेल तर विचारू शकता, कमेंट करू शकता. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही बाजारभाव बघत आहात. जे नवीन असतील त्यांच्यासाठी विनंती आहे, व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या. दररोजचे ताजे अपडेट, अचूक माहिती तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवला जाईल. ह्याच्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या. गोरख नमस्कार.
गणेश यांचा कमेंट आहे, नमस्कार गणेश. गणेश आणि गोरख, सांगा तुमच्या मार्केटमध्ये म्हणजे तुमच्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, मार्केटमध्ये काय बाजारभावाची स्थिती आहे, बाजारभाव काय चालू आहे? इतर कमेंट करा. पुढच्या 2 मिनिटामध्ये आता आपल्याला लाईव्ह बघायला भेटेल. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. गुरुनाथ यांचा कमेंट आहे, नमस्कार गुरुनाथ. गणेश यांचा कमेंट आहे 20 रुपये 18 रुपये, सोलापूरमध्ये पण तसाच आहे. टायगर यांचा कमेंट आहे रामकृष्ण हरी, तालुका माढा. विनोद यांचा कमेंट आहे तालुका माढा, पाऊस आहे. पाऊस सोलापूरला नाही आहे, 4-5 दिवस झालं सर्वत्र उघड आहे, पाऊस नाही आहे. या बघूया. गौरव नमस्कार. प्रदीप, गौरव, गणेश, वैभव जरा कमेंट करा तुमच्या मार्केटमध्ये बाजारभावाची परिस्थिती काय आहे, बाजारभाव काय चालू आहे सरासरी आणि एक नंबर मार्केट. नवनाथ यांचा कमेंट आहे, नवनाथ तळेकर, पंढरपूरला काल 18 रुपये ते 2000 रुपये गेला आहे, सोलापूरची काय परिस्थिती आहे? नवनाथ, सोलापूरला पण 18 रुपये ते 20 रुपयेपर्यंत, म्हणजे 17 रुपयापासून 20 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. एक नंबर कांद्याला निवड कांदा, कलर वगैरे सगळ्या गोष्टी, म्हणजे एक नंबर कांद्याला 18 रुपये ते 20 रुपयेपर्यंत आपण शनिवारी बघितलेला आहे. पण नेमका आज बाजारभाव काय जाईल, 2-3 रुपये वाढ होईल का स्थिर राहील, हे आपल्याला बघायचं आहे. कारण आज आवक 60 गाड्यांनी आवक जास्त आहे. कारण सोमवारची जी आवक होती, सोमवारी आपल्याला 140 आवक होती, बाजारभाव आपल्याला 20 रुपयेपर्यंत दिसून आलेला आहे. आज 200 गाड्यांची आवक आहे, बाजारभाव काय जाईल बघूया. इंटरेस्टिंग आहे. 38 लोकांनी लाईक केलेला आहे. बाजारभाव कधी वाढतील बांगलादेश, नेपाळ. बाबासाहेब यांचा कमेंट आहे, महत्वाचा कमेंट आहे. बाबासाहेब एक मिनिट. बाजारभाव कधी वाढतील? बाबासाहेब, तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे, बाजारभाव वाढतील हे कोणीही ठामपणे सांगू शकत नाही. मी मागच्या 8 महिन्यापासून व्हिडिओ बनवतोय, तर मी कधीही बाजारभावाची खोटी तरी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली नाही आहे. मी प्रत्येक वेळी हेच सांगितलेलं आहे, बाजारभाव मी काय कोणीही सांगू शकत नाही. चालेल. आणि दुसरा बाबासाहेब यांचा कमेंट आहे की बांगलादेश निर्यातीबद्दल. बघा, अजूनपर्यंत निर्यातीची बातमी आलेली नाही आहे, पण अशी आशा करतो, वाटते मला पण 10 दिवसामध्ये निर्यातीची बातमी येण्याची शक्यता आहे. कारण सुट्ट्या वगैरे झालेल्या आहेत, त्या बॉर्डर आता हळूहळू चालेल. एक मिनटं, कोणी बोलवते?
घंटा वाजत आहे आता लिलावाला सुरुवात. लिलावाला शेतकरी मित्रांनो सुरुवात होत आहे. आता जस्ट घंटा वाजलेला आहे. पहिली वक्कल, दुसरी वक्कल, बाजारभाव काय जाईल ते बघूया. आपण गौस यांचा लिलाव दाखवूया. सुरुवातीला जाऊया. 300 रुपये इथं चालू आहे. पत्ती निघालेला डॅमेज कांदा आहे. पत्ती निघालेला 300 रुपये चालू होता. गौस यांचा लिलाव बघूया काय जातोय हळूहळू.
4.5, 4.5, 4.5, 4.5, 4.5,
450 रुपये गोल्टा गोल्टी कांदा चालू आहे. 450 रुपये चालू आहे.
4.5 नहीं है उल्टी करो. हाँ, 3, 3.5, 400,
ओके, गोल्टी कांदा आहे.
400, 400 जीके.
400 रुपये गेलेला गोल्टी कांदा.
12, 12.5, 13, 1300, हाँ 13 बड़ो जी, हाँ 13.5, 14, VSR 14.5, हाँ 14, 14, यम 14, 14, 14, 14, 14, गुरु 14, गुरु गुरु 14, 14,
14 रुपये चालू आहे.
14, आओ गुरु 14, 14, 14, 14, 14.5, 14.5, 15, 15, हाँ 15.5, 16, 16, 16, 16,
ओके, दुसरा वक्कल होता, काय गेलेला असेल कमेंट करा. त्याच्या बाजूचा गोल्टी कांदा 400 रुपये गेलेला आहे, तो काय गेलेला आहे कमेंट करा.
9.5, 9.5, 9.5, 9.5,
नितीन नवीन कांदा दाखवतो, असला की नवीन कांदा मी तुम्हाला सांगतो. नवीन कांद्याचा बाजारभाव आहे म्हणून मी तुम्हाला सांगेन. नवीन कांदा खूप कमी प्रमाणात आहे. 16 रुपये आपल्याला जुन्या कांद्याला बाजारभाव आता दिसून आलेला आहे. लिलावाला सुरुवात झालेली आहे. सकाळचे 10 वाजून 5 मिनिटं जवळपास होत आहेत. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही बाजारभाव बघत आहात. आज 200 गाड्यांची आवक आहे. शनिवारपेक्षा आज 60 गाड्यांनी आवक वाढलेली आहे. शनिवारी 140 गाड्यांची आवक होती, आज टोटल 200 गाड्यांची आवक आहे. हा कांदा बघू शकता तुम्ही, मुक्कल साईजचा कांदा आहे. एवढा पण टॉप किंवा सुपर क्वालिटी कांदा नाही आहे, साईज नाही आहे, मीडियम मुक्कल साईज आहे. 2 नंबर सरासरीमध्ये मोडतो. हा 1600 रुपयेपर्यंत कांदा गेलेला आहे आणि याच्या बाजूचा जो गोल्टी कांदा आहे हा 400 रुपये गेलेला आहे. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
300 असलम, 300 असलम, 300 असलम.
तुम्ही मंचोट लावून राहिला.
पांडुरंग
9.25, 9.5,
आणि अक्षय दाखवतो एक 2-5 मिनिटामध्ये, लास्टच्या 5 मिनिटामध्ये दाखवतो. नमस्कार नमस्कार मला.
960, 970, 1010, 1010 जान दे करो, 1010 जान दे, 1010 अड़तीस तीन भाव अपनी 11 12 13 14 15 15 15 15.25 15.25 15.25 अंदाज फाड़ो जी, 15.25 15.25 15.5 5.75 16 16 16.25 16.25 16.25 16.25 16.5 16.75 17.75 17.75 17.75 जान दे करो, 17.75 जान दे.
पुढचा वक्कल बघूया, 11 रुपयापासून सुरू आहे.
वो हमारा नहीं है करो. 1675 17.75 8 3
हे पाच खाते रे काय तू?
1775 रुपये. लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपल्याला 16 रुपये मार्केट बघायला भेटलेलं आहे. दुसरी वक्कल होती, त्याच्यानंतर ना पाचवी का सहावी वक्कल आहे, 1775 रुपये बघायला भेटलेला आहे. त्याच्यानंतर ना पुढच्या 10 ते 15 मिनिटांमध्ये तुम्हाला मार्केटची पूर्ण परिस्थिती काय आहे, आज बाजारभाव वाढलाय का कमी झालाय हे आपल्याला कळून जाईल. एक नंबर क्वालिटीचा कांदा पुढे 2-3 वक्कल आहेत, बघूया का जातोय.
9.5 12.75 13.75 1300 13.25 13.25
650 रुपये, 700 रुपये,
13.25
काढतो एक नंबर.
850 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 9.25, 1000 रुपये, 1000 रुपये, 25 रुपये, 50, 11,
2 मिनिटं जरा मोठे साईज आहेत.
15 15.25
12, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये.
15.15 15.15 15.15 15.15 MBSR हा 16 17
1525 रुपये गेलेला आहे. 575 रुपये पलीकडचा गेला होता.
18.5
आता नवीन वक्कल 18.5 रुपये चालू आहे.
19.25 19.5 1.75 2000 2000 2025 2050 2050 दादा 2050 किसके
2000च्या वर मार्केट जात आहे.
50 BSR का ना 21
तरी सांगायचं झालं तर बाजारभाव आपल्याला वाढ दिसत नाही आहे.
21 21 यावली हा 13 14 15 15.
ओके, 21 रुपये गेलेला आहे.
1100 रुपये, 11.25, 11.30, 11.45, 11.45, 11.45, 12, 12.15, 12.30, 13.45, 13, 1300 रुपये, 1300 रुपये शिराज करो. आइए बोलो.
सरासरी 1300 रुपये गेलेला आहे.
1000 रुपये शिराज, 1000 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 11.30, 1200 रुपये, 12.30,
पांडुरंग मालक, आपले लाल कलरचे लाल कांद्याचे व्ह्युअर्स जास्त आहेत. लास्टच्या 5 मिनिटामध्ये तुम्हाला मी दाखवणार 100%.
1300 रुपये, 1300 रुपये जाते का शिराज मौलाजी करो.
ओके, 1300 रुपये गेलेला आहे. पुढचा बघूया.
रुपये शिराज बडा माल है. 13.5, 13.5, 13.5 शिराज, 7 पैकेट है. 13.5, 13, 13.75, 14, 14.25, 14.5, 14.5, 14.5, 15, 15.75, 15, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये शिराज करे.
ओके, 1500 रुपीज, 1500 रुपयापर्यंत गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, एक ते एकच वक्कल आपल्याला 2000 रुपयापर्यंत गेलेला होता. सोलापूर मार्केटमधला बाजारभाव आपल्याला पुढच्या 10 मिनिटामध्ये कन्फर्म कर बाजारभाव वाढ आहे का नाही, वाढला आहे का नाही.
8.5. हाँ, 1000, 11, 11.5, 12, 12,
आता परत टॉप क्वालिटीचा कांदा आहे, बघूया काय जातोय. साईज आहे म्हणून आपण इथलं दाखवत आहे. 1325 रुपये चालू आहे, पण कलर थोडा फिकट आहे. पुढचा कांदा बघूया, पुढची वक्कल बघूया. या लाईनमध्ये आपल्याला एक नंबर क्वालिटी कांदा आहे.
15, 15.5, 15.5, 15.5, 15.5, 16, VSR 3 बार. हाँ, 200 जी करो. हाँ, 15, 16, 17, 17, 17, 17, 17, 17, 17, 17, 17. अन्ना बोला शेतकरी. हाँ, 1500, 15, 15, 15, 15. माझीच बीट आहे, गिराकची बीट नाही. मी पुकारलो गिराक कमी.
मुबसीर सलीम नमस्कार,
हाँ, 15, 15, 15, धंधे, 15.5, 15.5, इसमें VSR.
गुड मॉर्निंग. Appasaheb बरोबर, धन्यवाद आप्पासाहेब.
400, 500, असणार 3 वार. हाँ, 18, 18.5, 19, 2000, 25, 50, 21, 2060, 2025,
हो, धन्यवाद. 2000च्या पुढे चालू आहे लिलाव.
2080, 21, 2102 रुपये, 2102, 2110, 2115, 2125, 2125, 2125 गांधी गुरु
2100 रुपयाच्या पुढे लिलाव चालू आहे. 2100 रुपयाच्या पुढे आपल्याला बाजारभाव दिसत आहे, पण हे क्वचित वक्कल आहे.
2130, 2132, 2150, 2160,
2150 रुपये चालू आहे. 21.5 रुपयेपर्यंत पोहोचत आहे. 22 पोहोचलेला आहे.
2200, 2200 जानते बाबू, 2200, 2200 जानते VSR 3 बार आप 500 600 जी करो।
तर शेतकरी मित्रांनो, 22 रुपयेपर्यंत आपल्याला 20 रुपये, 20 रुपये आणि 22 रुपयेपर्यंत असा बाजारभाव आपल्याला दिसलेला आहे. शेतकरी मित्रांनो, जो एक नंबर VIP कांदा आहे त्याला आपल्याला 20 रुपये 22 रुपयेपर्यंत बाजारभाव दिसलेला आहे. म्हणजे बाजारभाव हे आपल्याला शनिवारप्रमाणे स्थिर दिसत आहे. विषय आज सोलापूर मार्केटमध्ये 200 गाड्यांची आवक आहे. आवक वाढलेली आहे, पण बाजारभाव वाढलेला नाही आहे. बाजारभाव हा स्थिर दिसत आहे. बघूया अजून पुढच्या 5 मिनिटामध्ये 10 मिनिटामध्ये बाजारभावाची परिस्थिती जाणून घेऊया. आज आवक भरपूर आहे सोलापूर मार्केटमध्ये, आवक वाढलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, जो 3 नंबर कांदा आहे तो 1000-1200 रुपयापर्यंत जातोय. अजून हिरा ट्रेडर्स यांचा लिलाव सुरू झालेला नाही आहे, थोड्या वेळानं सुरू होईल. <coughs> नितीन यांचा कमेंट आहे, नवीन कांदा आला आहे का? नवीन कांदा आतापर्यंत दिसलेला नाही आहे, पण खूप कमी प्रमाणात आहेत. 2-4 वक्कल आहेत. पांढऱ्या कांद्याची आवक किती आहे? 2 मिनिटं मला सांगतो. 200 गाड्यांची टोटल आवक आहे. त्या 200 गाड्यामध्ये पांढरा कांदा बघतो, 1 मिनिट थांबा. 17 गाड्या आहेत. 17 गाड्या ह्या व्हाईट सफेद कांद्याच्या आहेत. सागर नमस्कार, अक्षय नमस्कार. 17 गाड्या आल्यात, 17 पांढऱ्या कांद्या, पांढरा. आप्पासाहेब यांचा कमेंट आहे, बाजारभाव वाढ दिसत नाहीये. मला पण वाटत नाहीये, पण तरी बघूया. आपल्याला एक लॉट फक्त 22 रुपयेपर्यंत गेलेला दिसलेला आहे. याचा अर्थ आपल्याला मार्केट हे शनिवारप्रमाणे दिसून येत आहे. ओके, बघूया इथं पुढचा लिलाव बघूया.
12, 12.5,
जी ना हो ते पण डबल पी प्यायला जी ना ते पण शरदराव
13.5, 13.5, 13.5, 13.5, 13.75, 3.75 जाने. ए आधार कर, आधार का. हा 14,
1400 रुपये चालू आहे, 1400 रुपये पोचलेला आहे. बघूया 14च्या पुढं बाजारभाव जातोय का.
1400 रुपये, 1400 रुपये,
कुठलं काय काय नव्हतं.
युट्यूबर दाखवू का नको का?
1400 रुपये.
शेतकरी मित्रांनो, जो बाजारभाव आहे आपल्याला शनिवारचा जो बाजारभाव दिसत होता तसाच बाजारभाव आपल्याला आज पण दिसून येत आहे. ॲक्च्युली शनिवारी बरेच वक्कल आपल्याला 22, 23, 24 पर्यंत दिसले होते, पण तसा बाजारभाव आज दिसत नाही आहे. आज 100% आवकमध्ये वाढ आहे, तरी पण आपल्याला फक्त 2 लॉट आपल्याला बघायला भेटला होता 22 रुपये 20-22 रुपयेपर्यंत.
21 जाते बाबू 21 जी के तीन बार. हाँ 5 6 6.5 6.5 कोण आहे शेतकरी? 6.5 जी करो.
ओके, परत आपल्याला इथं 21 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. फक्त या लाईनमध्ये तुम्हाला सांगतो, जो कांदा आहे तो चांगल्या क्वालिटीचा आहे, साईज आहे, त्याच्यामुळं आपल्याला इथं 18 ते 20 रुपयेपर्यंत, 22 रुपयेपर्यंत बरेच वक्कल, बरेच म्हणजे 4, 5, 6, 7, 8 वक्कल आपल्याला 18 रुपये ते 20 रुपये, 21 रुपयेपर्यंत बघायला भेटत आहेत. कारण इथला कांदा क्वालिटी, साईज, निवड, कलर, बऱ्याच गोष्टी क्वालिटी आहेत.
हाँ 1000 11 12 13 14 15 15 15
1500 रुपये चालू आहे.
15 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 कोणी शेतकरी जी के तीन वार. हा 1011
ओके, 1500 रुपये सरासरी गेलेला आहे. पुढं गोल्टा साईज आहे, 11 रुपये गेलेला आहे.
11 जी के तीन वार. 11.5 12 12
पुढं एवढा एक वक्कल बघूया आपण पुढचा.
12.25 12.25 जी के तीन वार. हा 13 14 15 हा 15 16 16 16 1600 16 एम 16.5 16.5 16.5 16.5 16.5 संजू एम 16.5.
16 ते 16.5 रुपये बाजारभाव चालू आहे. बघूया कुठंपर्यंत जात आहे. याच्यानंतर ना आपण पांढरा कांद्याकडे जाऊया. 100% पांढरा कांदा दाखवणार आहे मी आता तुम्हाला.
13, 13.5, 13.5, 13.5, 13.5, 1450, 1400.
शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये लहान कांदे मिक्स पडले होते. लहान कांदे पडल्यामुळं त्याला 200 रुपये परत रिव्हर्स आलेला आहे. लहान कांदे त्याच्यामध्ये मिक्स पडले होते. तिथंच शेतकरी शेत मालक म्हणजे जे कांद्याचे मालक आहेत ते पण तिथंच होते. टी शर्ट घातलेला तो पोरगा होता, कांदा मिक्स पडला होता, 200 रुपये तो रिटर्न आलेला आहे. तर बघूया पांढरा कांद्याकडे आपण जातोय. पांढरा कांदा जास्त वेळ दाखवायचा आहे का लाल कांदा जास्त वेळ जास्त लिलाव दाखवायचा, मला एकदा कमेंट करा. आज बाजारभाव हे शनिवारप्रमाणे स्थिर आहे. वाटलं होतं आज बाजारभाव 1-2 रुपयेमध्ये वाढ आपल्याला दिसेल, 1-2 रुपये तरी वाढतील, पण तसं दिसत नाहीये. मावशी एक मिनिट सर. तर हिरा ट्रेडर्स यांचा लिलाव इथे चालू आहे.
1225 सारा बॉय, 1225 सारा बॉय, SLB. हाँ, 500, 600, 7 सारा बॉय, 750, 800, 850, 900, 9.5, 1025, 1050, 1050 रुपये का पुस्तक.
गोल्टा साईज आहे, बघू शकता तुम्ही, गोल्टा साईज 1050 रुपये गेलेला आहे. आणि जो आता पुढं त्याच्यापेक्षा साईज लहान आहे
5.5, 6 सारा बॉय, 600 रुपये, 600 रुपये भी है.
600 रुपये गेलेला आहे, त्यापेक्षा साईज लहान होता, गोल्टा गोल्टी मिक्स होता. ओके, तर इकडे काय कांदे क्वालिटी नाही आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्हाला एकदा कांदा दाखवलं तर तुमच्या लक्षात येईल बाजारभाव आपल्याला वाढ दिसत नाहीये, कांदे चांगले कांदे दिसून येत नाहीयेत. असे नॉर्मल कांदे आहेत, काही पत्ती निघालेले कांदे आहेत. अशा कांद्याला 500 ते 600 रुपयापर्यंत बाजारभाव दिसून येत आहे. बघू शकता तुम्ही पांढऱ्या कांद्याला बाजारभाव आपल्याला दिसून येत आहे 1825 रुपये गेलेला आहे. व्हिडिओला लाईक करून घ्या.
2, 250, 300, 300, 350, 375, 400, 500, 5.25, 5.5, 5.75, 6, साडे पौने सात झाले का? 675 रुपये, 675 रुपये, 675 रुपये, 675 रुपये. अरे
गोल्टी साईजच्या कांद्याला 675 रुपये असा पांढरा कांदा गेलेला आहे.
साडे पौने छे, सव्वा, साडे पौने सात, सव्वा, साडे पौने आठ, 800 रुपये. हाँ, 800, 900, 1000, 25, 25, 11, 11.25, 11.30, 11.45, 12, 12.15, 12.30, 12.45, 12.75, 13, 13, 13, ते 13.25, 13.30, 13.30, 13.30, 13.30, 13.30, 13.30, 14, 14.15.
1400 रुपये, 1425 रुपये पांढरा कांदा चालू आहे. आता आपण लाल कांद्याकडे जाऊया. 2 मिनिटं थांबा.
हाँ, 15, 16, 16.25, 16.5, 17, 17.15, 17.5, 17.5, 17.5, 18.75, 18.75, 18 बोले, 1800 रुपये, 18 भैया, 18, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये. अरे भाई, हाँ, काही 2, 250, 300, 400, 500, 5.25, 5.5.
ओके, 1800 रुपये गेलेला आहे. 1800 रुपये ते 2000 रुपयेपर्यंत पांढरा कांदा आपल्याला दिसत आहे, दिसून येत आहे. क्वालिटी कांद्याला 1800 रुपये ते 2000 रुपयेपर्यंत बाजारभाव दिसून येत आहे. इकडे बघू शकता तुम्ही, लाल नवीन कांदा आहे. 2 मिनिटं थांबा, इथं पांढरा कांदा चालू आहे, क्वालिटी कांदा आहे. ओके शेतकरी मित्रांनो, शनिवारप्रमाणे आज बाजारभाव आपल्याला सारखाच दिसलेला आहे, स्थिर दिसलेला आहे. आवक वाढलेली आहे पण बाजारभावामध्ये आपल्याला वाढ दिसलेला नाही आहे, बाजारभाव वाढलेला नाही आहे. हा बघू शकता तुम्ही, लाल कांदा, नवीन कांदा डॅमेज येत आहे, नवीन कांदा आहे हा. याच्यामध्ये पण पत्ती निघालेले कांदे आहेत, साईज लहान आहे. याचा लिलाव अजून झालेला नाही आहे, थोड्या वेळानं लिलाव होईल, उशीर आहे. तर आज आपण मार्केटमध्ये 18 रुपये ते 20 रुपयेपर्यंत सफेद कांदा, क्वालिटी कांद्याला, एक नंबर कांद्याला बघितलेला आहे. आणि जो क्वचित बाजारभाव आहे तो आपण लाल कांद्याचा 22 रुपयेपर्यंत बघितलेला आहे. पूर्ण मार्केटमध्ये 50 रुपये इकडे तिकडे होऊ शकते, कमी जास्त होऊ शकतो. 50-100 रुपये, 22 रुपये, 23 रुपये क्वचित वक्कल धरू शकता. पण जो मार्केटचा बाजारभाव आहे, मार्केट जो रेट आहे तो आपल्याला शनिवारप्रमाणे 18 ते 20 रुपये दिसून आलेला आहे. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दररोजची ताजी बातमी तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला तर व्हिडिओला एकदा लाईक करा. विनायक मोपकर, धन्यवाद बॉस. भेटू उद्या सकाळी 9:55ला. गोवनकी गोंदा मार्केट फुलेबांचा लिलाव दाखवा.